नमस्कार, Sharda's Kitchenमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण ऑफिसच्या डब्यासाठी मस्त अशी एकदम सोप्या पद्धतीत पत्तागोबीची डाळ घालून भाजी बनवणार आहोत सुकी. तर ही बा रेसिपी तुम्ही मुलांच्या डब्याला किंवा मिस्टरांच्या डब्याला पण देऊ शकतात. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, एक पत्तागोबीचा गट्टा घेतलेला आहे. पत्तागोबी नेहमी असा मधी पोकळ नसला पाहिजे, असा भरीव गट्टा घ्यायचा. घ्यायच्या टायमाला असा पोकळ नसला पाहिजे आणि पांढरा शुभ्र पाहून मस्त घ्यायचा. तर याचं साईडचं काढून टाकते मी एकदा. त्यानंतर मला इथं अर्धा गट्टा घ्यायचा आहे. पूर्ण खू पूर्ण जर घेतला तर खूप जास्त होऊन जाईल, त्यामुळं तर अर्धा गट्टा घेत आहे आणि त्याला कट करून घेणार आहे. हे बघा, अर्धा साईडला ठेवून देते, फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा ह्यो. आणि आता याला तुम्ही जर बारीक कट करीत असाल ना तर तसं नाही कट करायचं, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे जेवढं लंबा लंबा कट करता येईल, जेवढं पतलं कट करता येईल त्या पद्धतीनं कट करून घ्यायचं. किंवा जास्त असं थोडासा असं चव जाडवाला जर झाला तर मध्ये एक चाकू मारून घ्यायचा, पण असं पतलं पतलं कट करून घ्यायचं लंबा लंबा. म्हणजे अशी भा भाजी ना खूपच भारी होते आणि मुलांना दिली किंवा मिस्टरांना दिली तर त्यांना पण दिसायला पण छान दिसते आणि खायला पण भारी होते. नूडल्ससारखी दिसते मस्त. हे बघा, असं लंबा लंबा कट करून घेणार आहोत आपण सगळं गोबी. छोटा गट्टा असेल तर आणखीनच जास्त मध्ये कट मारायची गरज नाही पडणार. असे सेपरेट पत्ते पत्ते होऊन जातात. सगळा पत्तागोबी इथं आपला कट करून झालेला आहे. आता याला आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं. हे बघा, इथं कढई ठेवून घेतलेली आहे. कढाईमध्ये दीड चमचा तेल टाकून घेतलेला आहे मी. अर्धा टीस्पून जिरे टाकायचे. एक लसणाची कांडी जाडसर ठेसून घेतलेली आहे, एकदम बारीक नाही ठेचलेली, जाडसर ठेचलेली आहे. जाडसर जर ठेचली ना तर तिची चव खूप छान येते. थोडासा कढीपत्ता टाकलेला आहे, थोडं दो एक सेकंदभर परतून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला लगेच त्यामध्ये टमाटे टाकून घ्यायचे. टमाट्याबरोबर व्यवस्थित सगळं परातलं जातं, लसूण जळत नाही आपला, कढीपत्ता जळत नाही. हे बघा छानपैकी. आणि इथं पाण्याचा वापर करणार नाही आपण या भाजीला. पत्तागोबी साईडला देऊन ठेवून द्यायचा. अर्धा टीस्पून इथं खायचा हिंग टाकलेला आहे. आता तो पण चांगला परतून घ्यायचा.
आपण आता इथं सुके मसाले टाकणार आहोत. हे बघा, वन टीस्पून इथं लाल मिरची पावडर आणि वन टीस्पूनच गरम हे मटन मसाला टाकलेला आहे. One teaspoon kitchen king मसाला आणि हळद टाकलेली आहे. तर आता याला चांगलं मिक्स करून एक दोन तीन सेकंद परतून द्यायचं आहे. कमी गॅस ठेवायचा, गॅस फुल करायचा नाही मसाले परतायच्या टायमाला. अर्धा तासासाठी अर्धी वाटी डाळ मी भिजत ठेवली होती हरभऱ्याची, तर डाळ मस्त भिजलेली आहे. तर डाळ बी आपल्याला मसाल्यामध्ये छानपैकी परतून घ्यायची आहे एक दोन मिनटं. डाळ परतली का मग आपण हे बघा, मी चाळणीमध्ये पत्तागोबी मस्त धुवून ठेवला होता. तर आता सगळं पत्तागोबी आपल्याला ह्या मसाल्यामध्ये टाकून द्यायचा आहे. आता जास्त दिसतो तो, पण जसं जसं वाफ लागते ना त्याला तसं तसं तो कमी होतो. आता त्याला आपल्याला एक दोन मिनटं थांबायचं आणि मग खालीवर खालीवर करून परतत राहायचं. याला सारखं परतत राहावं लागतं, म्हणजे एक दोन तीन मिनटं झालं का दहा ते पंधरा मिनटं लागते कमी गॅसवर, फुल गॅस करायचा नाही, पण मधून अधून हलकं हलकं त्याला परतीत राहावं लागतं. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. मीठ टाकल्यामुळे मिठाचं थोडंसं पाणी सुटतं आणि पत्तागोबीचं पण पाणी असतं, टमाटर पण टाकलेलं असतं, त्यामुळं वरतून पाणी टाकायची गरज पडत नाही. आणि शक्य शक्यतो अशी भाजी केली ना तर पत्तागोबीचा जो उग्र वास येतो ना तर तो वास पण येत नाही, त्यामुळं अशी बिना पाण्याचीच भाजी करायची, खूप छान होते. थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि परत एकदा मिक्स करून घ्यायचं चांगलं. पाच पाच दहा मिनटं आपण असंच त्याला शिजून देणार आहोत. टोटल पंधरा मिनटं लागते त्याला. एक दोन तीन मिनटासाठी एक वाफ काढून घेऊ. हे बघा, मस्त वाफ निघलेली आहे. अजून दहा मिनटं आपण आता असंच कमी गॅसवर परतून घेऊ. पूर्ण असं सुक सुका सुका झाला पाहिजे. हे बघा, मस्त मस्त तयार झालेली आहे आपली भाजी. चला तर आपण आता भाजी काढून घेऊ. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी तर कमेंट करून नक्कीच सांगा. आवडल्यास आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.